लोकशाही तंत्रमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत माजलगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये. येथे जे आहे तर पिण्याच्या पाण्याची कशा प्रकारे गैरसोय आहे हे आपण पाहतोय की रुग्णांच्या नातेवाईकाला पिण्याच्या पाण्याची कसल्याही प्रकारची सोय करण्यात आली नसून इथे जे आहे तर रुग्णांना कशा प्रकारे जे आहे तर पिण्याच्या पाण्यासाठी इथे फिल्टर आहे, मात्र हे फिल्टर बऱ्याच दिवसापासून जे आहे तर नादुरुस्त होतं. आज दुरुस्त केलं, मात्र दुरुस्त केल्याच्या नंतर बी हा फिल्टर जे आहे पाण्याचा बंद आहे, बंद अवस्थेत आहे. मावशी, तर पिण्यासाठी पाणी आहे का?
नाही.
कुठले आहेत आपण?
फुले पिंपळगाव.
फुले पिंपळगावचे. आता जे पिण्याच्या पाण्यासाठी काय करावं लागत आहे आपणास? कुणाला आणलं इथं रुग्णालयात? कोण आहे तुमचं?
तर कोण नाही कोणाचं आता ऐकतच नाही तर कोणाला सांगा.
नाही नाही, कुणाला घेऊन आलात तुम्ही इथं दवाखान्यामध्ये?
मुलगी आहे, डिलिव्हरी झाली.
मुली. बरं, इथे जे आहे तर डिलिव्हरीसाठी मुलीला घेऊन आलात आणि आता त्यांना पिण्याच्या पाण्याची कधीपासून गैरसोय आहे तुम्हाला?
पाण्याची सोय, पाण्याची सोयच नाही ना. कशाची सोय आहे पाण्याची? पाण्याची सोय
तर पिण्याचं पाणी कुठून आणावं लागायला तुम्हाला नेमकं?
ज्या ठेवला सकाळ लगेच आहे ना उचलून आणला.
म्हणजे जार ठेवला होता फक्त दाखवण्यापुरता,
हो, पाण्याची सोयच नाही पिण्याची.
पिण्याचं पाण्याची सोय नाही. आज सकाळपासून पिण्याचं पाणी आहे का उपलब्ध इथं?
नाही, सकाळपासून नाही.
काल किती वेळ गेलं जार ते?
काल काय झालं असं थोड्या बाटल्या भरल्या आणि लगेच आहे ना इकडं आणला उचलून. ते म्हणले न्यायचं ह्या बाटल्या भरून. ह्या बाटलीमध्ये पाणी चांगलं राहतं का? लगेच गरम होतंय ना.
म्हणजे जार फक्त ठेवला आणि लगेच म्हणजे उचलून घेऊन गेले.
हो, पाण्याची सोयच नाही.
बेटा, पाणी आहे का इथं? फिल्टरला पाणी आहे?
आता नाही पाणी.
फिल्टर चालू आहे का? हे माजलगाव ग्रामीण रुग्णालय आहे आणि रुग्णालयामध्ये जे आहे तर पेशंटच्या नातेवाईकाला व पेशंटला पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत असून आज जे आहे तर येथील वैद्यकीय अधीक्षक विजय कट्टे यांच्याशी संपर्क 1:15 वाजता साधला असताना ते म्हटले की तात्काळ जे आहे तर पिण्याच्या पाण्याची जारची व्यवस्था करण्यात येईल, मात्र अद्यापपर्यंत जे आहे तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली नाही. इथे जे आहे तर रुग्ण आहे ते खाटावर, आपण यांना विचारणार आहोत की पिण्याच्या पाण्याची काय हवं सोयीसुविधा आहे इथं.
कालच्याला जार होते, आज सकाळपासून नाही आहे, पण थोड्या वेळाने जार येतील.
हां, कडाक्याचा उन्हाळा असतानाही आता जे आहे दुपारचे 2:30 ते 3, 3:30 वाजत आहे, तरी पण अद्यापपर्यंत जे आहे तर दुपारी 3:30पर्यंत जे आहे दिवस मावळायला आलेला आहे, तरी पण जे आहे तर अद्यापर्यंत दिवसभर पिण्याच्या पाण्यासाठी जे आहे तर रुग्णांना बाहेरून जे आहे तर बिस्लेरीची बॉटल खरेदी करून आणून 20 ते 25 रुपयाचा भुर्दंड भरावा लागत आहे. तर पिण्याच्या पाण्याची इथे जे आहे तर गैरसोय होत असतानाही माजलगाव ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक व येथील जे आहे तर प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी कसल्याही प्रकारची रुग्णांच्या नातेवाईकाला पिण्याच्या पाण्याची सोय सुविधा करत नाहीत. काय सांगताल याबद्दल आपण?
काय ते फिल्टरवाले मेकॅनिकल आले ते म्हणे, ते येऊन दुरुस्त करून त्यांनी खोललं होतं, पण ते झालं नाही वाटतं दुरुस्त.
हां. हां.
चालू होईल म्हणतात, पण आता कधी होतं काय माहिती.
तर कधीपासून आहे? कुणाला आणलं तुम्ही इथं?
भाऊ आहे, आम्ही काल आलेलो दुपारनंतर.
तर पिण्याच्या पाण्याचं जार ठेवलं म्हणले होते इथं.
काल होतं सकाळी 10 वाजेपर्यंत. 10
सकाळी 10 वाजेपर्यंत जार होतं, त्याच्यानंतर पाणी नव्हतं.
त्यांनी घेऊन गेलेत पण परत आलेच नाही.
फक्त दाखवायला जार ठेवलं होतं त्यांनी की आम्ही रुग्णांच्या नातेवाईकांना व रुग्णांना पिण्याच्या जारची सुविधा करतो, मात्र जे आहे तर जार पुन्हा उचलून घेऊन गेले इथून.
हा, नवीन भरून आणायसाठी घेऊन गेले, ते आलेच नाही अजून.
अजून आलं नाही, कालपासून जार आलंच नाही.
नाही, काल होते, सकाळी नेले आज 10.
आज 10 वाजता नेले, तर आतापर्यंत आता किती वाजत असेल?
3:30 वाजले.
आता 3:30 वाजले, अद्यापर्यंत काही कुठलंही पाण्याचं जार किंवा पिण्याच्या पाण्यासाठी काय केलं तुम्ही नेमकं मग?
बिसलरी आणल्या बाहेर.
कितीला आणली बिसलेरी?
20 रुपयाला.
हे भाऊ आहेत का तुमचे? हे पहा, रुग्णालयात जे आहे माजलगाव ग्रामीण रुग्णालयात पिण्याच्या पाण्याची कशा प्रकारे गैरसोय आहे तर, आणि ते जे आहे तर नातेवाईकांना जे आहे तर पिण्याच्या पाण्यासाठी जे आहे तर 20 ते 25 रुपयाचा भुर्दंड भरावा लागत आहे. आपण पाहणार आहोत की इथून जे आहे तर रुग्णांच्या खाटापासून किंवा वार्डामधून जे आहे जार नेलेले आहेत, हे जार पूर्णपणे इथे जे आहे तर पूर्णपणे रिकामे आहेत, फक्त जार दाखवायला आहेत. हे आपण पाहतो की कशा प्रकारे हे जार जे आहे ते पूर्णपणे रिकामे आहेत.
पेशंट पुढे मामा सरका बंद झालाय.
सगळे जार जे आहेत ते रिकामे आहेत. माजलगाव ग्रामीण रुग्णालयातील गैरसोयीची भडीमार होत असतानाही वैद्यकीय अधीक्षक मात्र उंटावर बसून जे आहे ते शेळ्या राखण्याचा कारभार करत असल्याचे दिसून येत आहे. तर 3:30 वाजले असतानाही रुग्णांच्या नातेवाईकाला पिण्याच्या पाण्याची कसल्याही प्रकारची इथे जे आहे तर सोय सुविधा करण्यात आली नसून बीडवरून जे आहे तर कारभार हाकणारे विजय कट्टे जे आहे तर फक्त दिनजाव पगाराव असेच कारभार करत असल्याचे यावरून दिसून येत आहे.
तर अशा प्रकारे जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयाचा कारभार चालत असून वैद्यकीय अधीक्षक मात्र उंटावर बसून शेळ्या राखण्याचा कारभार करत असून कुठलेही अधिकारी व कर्मचारी येथे जे आहेत हजर नाहीत व रुग्णांच्या नातेवाईकाला जे आहे तर पिण्याच्या पाण्याचीही सोय सुविधा करण्यास मात्र माजलगाव ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी व अधिकारी सपशेल अपयशी ठरत असल्याचे यावरून दिसून येत आहे. हे आपण पाहू शकताय माजलगाव ग्रामीण रुग्णालयातील अवस्था कशी आहे. तर सर, इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का? पाणी आहे का प्यायला इथे?
हा, ते फिल्टर आहे ना, पण बंद आहे वाटतं ते.
ठीक आहे, शिंदे मामा बोलायला.
काम चालू आहे.
आज पिण्याच्या पाण्याची जारची व्यवस्था केली होती सकाळपासून जे आहे तर रुग्णांच्या नातेवाईकांचं व रुग्णांचं असं म्हणणं आहे की जार जे आहे तर सकाळपासून जे आहे तर पिण्याच्या पाण्याची कुठलीही सोय सुविधा नाही येते.
जार संपले वाटतंय, पण मागवले.
कालपासून आले नाही जार.
येतील, ऑफिसमध्ये सांगितलेलं आहे, मागवले.
ऑफिसला बी लॉक आहे आणि ऑफिसला जे कर्मचारी आहेत ते जे आहे तर निवडणूक ड्युटीवर गेलेले असल्याचे त्यांच्याकडून सांगितले जाते.
येतील येतील थोड्या वेळात.
आता 3:30 वाजत आहे. दिवसभर जे आहे तर लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी जे आहे तर व्याकुळ होत आहेत. कडाक्याचा उन्हाळा असताना उन्हाळ्यात जे आहे तर असे रुग्णांच्या नातेवाईकांना व रुग्णांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय होते, त्याबद्दल काय सांगताल आपण?
मी अधीक्षकाला बोलून व्यवस्था करतो.
येथे ड्युटीवर असणारे जे डॉक्टर आहेत ते सांगतात की वैद्यकीय अधीक्षक यांच्याशी जे आहे तर संपर्क साधून जे आहे तर पिण्याच्या पाण्याची सोय केली जाईल असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. आजी, पिण्याचं पाणी आहे का इथं दवाखान्यामध्ये?
कोणा पिण्याचं?
पिण्याचं पाणी आहे?
पिण्याचं होय.
हां.
हा असन कोणापाशी जार असन, ते कुठून आणले ते.
जार आहे का इथं? तुम्ही बघितलं का, पाणी आहे का पिण्यासाठी?
हाय, तर दुकान आहे ना.
दुकानाने आहेत, म्हणजे यांना जे आहे तर रुग्णांच्या नातेवाईकांना दुकानाहून जाऊन जे आहे तर पिण्याचे पाणी आणावं लागत आहे असं सांगायचं का तुम्हाला?
बाटली आणावं लागते नातेवाईकांना प्यायला दुकानवाल्याला ह्याला.
दुकानाहून म्हणजे इथं पिण्याचं पाणी नाही आहे असं म्हणायचं का तुम्हाला? काय आहे?
इथं असं ना पेटेल नाही.
फिल्टर आहे, बंद आहे म्हणतात ते. तुम्ही गेलतात का फिल्टरवर आजी?
नाही, मी आता आले, माझं लई दुखायला.
तुम्ही आत्ता आलात, म्हणजे तुम्हाला याविषयी कुठलीही कल्पना नाही असं म्हणायचं.
हं. मला आता किती काढायची, कुठे काढायचं बायपासला. मला इथं सिरिक केलं तर चांगलं, इथं फोन करायला लागला.
डॉक्टरने वगैरे बघितलं का तुम्हाला येऊन?
नाही ना, आता उघडं किती काढायची.
हां, ठीक आहे. बघा, अजून जे आहे ते इथे रुग्ण पण येऊन जे आहे तर उपचारासाठी जे आहे ते प्रतीक्षेत असतात. अशा प्रकारे जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयाचा कारभार चालत असून माजलगाव ग्रामीण रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी मात्र दांडी बहादर असल्याचेच यावरून दिसून येत आहे. कसल्याही प्रकारची पिण्याच्या पाण्याची इथे सोय नाही. इथे अजून आहे नातेवाईक, त्यांच्याशी बोलणार आहोत आपण. एक मिनिट सर, पिण्याच्या पाण्याची सोय आहे का इथं?
काय मी आता चालू.
म्हणजे आत्ताच आलात तुम्ही, तुम्हाला माहीत नाही. ठीक आहे, आपण आपला लाईव्ह जे आहे ते इथेच थांबू. ते पहा कशा प्रकारे जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयातील कारभार चालत असून वैद्यकीय अधीक्षक मात्र रुग्णांना पिण्याच्या पाण्याचीही साधी सोय करू शकत नाही आणि वैद्यकीय अधीक्षक जे आहे तर मुख्यालय न राहता जे आहे तर जिल्ह्यावरून जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयाचा कारभार हाकत असल्याचे यावरून दिसून येत आहे. तर नातेवाईक व रुग्ण यांना जे आहे तर पिण्याच्या पाण्यासाठी जे आहे तर नाहक त्रास सहन करावा लागत असून गेल्या अनेक दिवसापासून जे आहे तर हे पिण्याच्या पाण्याचा हा फिल्टर बंद असल्यामुळे जे आहे तर रुग्णांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय होते व नातेवाईकांनाही 20 ते 25 रुपयाचं जे आहे तर पाण्याची बॉटल विकत घेऊन जे आहे तर तहान भागवावी लागत आहे. कडाक्याच्या उन्हाळ्यात हे अशा प्रकारे जे आहे तर रुग्णांना त्रास देण्याचा व रुग्णांना जे आहे तर गैरसोयीचा पुरवठा करण्याचाच कारभार विजय कट्टे या वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडून होत असल्याचे यावरून दिसून येत आहे. तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयातील कारभार मात्र रामभरोसेच चालले असल्याचे यावरून दिसून येत आहे. नातेवाईकांना व नातेवाईकांच्या रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत चालली असतानाही वैद्यकीय अधीक्षक मात्र फक्त बीडवरूनच कारभार हाकत असल्याने जे आहे तर येथे गैरसोयीची भडीमार होत असतानाही आज जे आहे तर रुग्णांना या गैरसोयीमुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. लोकशाही तंत्र, माजलगाव.